तर कदाचित पुढच्या काही वर्षांमध्ये आपल्यालाच gujratमध्ये राहायला जावं लागेल. त्यामुळे मुंबई तर काय महाराष्ट्राच्या हातात राहील असं मला वाटत नाही. सगळंच जर तुम्ही अरे काय आमच्या बीएसटीच्या बसेस नाही आहेत का? आमचे मराठी ड्रायव्हर काही कमी आहेत का? त्यांना मुंबईतले रस्ते माहीत नाहीत का? Quite shocking. त्याच्यात आपण gujrat पोलीस नाही आणले म्हणजे हिशोब मिळवलं. म्हणजे gujratचा सीपी, gujratचा डीसीपी, gujratचा हा, gujratचा तो, या सगळ्याचं फार वाईट वाटतं बाबा. मराठी माणसाची ओळख पुसू नका हो. 17 वर्षानंतर आपण जिंकतोय याचा मुंबईकर म्हणून मला अभिमान आहे, पण ती बस बघितल्यानंतर मात्र मला डोळे झाकावेसे वाटते. आता माहित नाही बस मिळत नाही की MH हे नावच आता खुपायला लागलंय. महाराष्ट्र म्हटलं की खुपतंय आणि आम्हाला दुखतंय. आज भारतीय विजयी संघाची मिरवणूक या ओबेरॉयच्या NCPA पासून निघणार आहे आणि वानखेडे स्टेडियमला जाणार आहे. तसं काय रूट फार मोठा नाहीये. 2007 साली जेव्हा आम्ही मिरवणूक काढली होती तेव्हा आम्ही एअरपोर्टवरनं काढली होती आणि वानखेडे स्टेडियमला आणली होती. 8-1 तास मिरवणुकीला लागले होते, त्यापेक्षा जास्त. आणि हे सगळे साक्षीदार आहेत, जुने पत्रकार सगळे साक्षीदार आहेत त्याचे. आम्हाला 2 दिवस आधी कळलेलं की असं ही मिरवणूक काढायची आहे. मुंबई महानगरपालिकेकडे पर्यटनासाठी म्हणून फिरण्यासाठी म्हणून एक बस आहे, 2 बसेस आहेत. त्याचा वरचा टॉप नसतो आणि तुम्ही फक्त त्याच्यावर बसून तुम्ही बाहेर मुंबईचं दर्शन घेऊ शकता. मुंबई दर्शन बस विजयी यात्रेच्या मिरवणुकीच्या बसमध्ये केलं होतं, पण केलं होतं. मुंबईत आजही त्या बसेस अवेलेबल आहेत आणि त्याच्यातनच अति भव्य दिव्य अशी मिरवणूक निघाली होती. आज जेव्हा मला समजतंय तेव्हा मला कळतंय की त्या बसेसही gujratवरनं येणार आहेत आता. तर कदाचित पुढच्या काही वर्षांमध्ये आपल्यालाच gujratमध्ये राहायला जावं लागेल. त्यामुळे मुंबई तर काय महाराष्ट्राच्या हातात राहील असं मला वाटत नाही. सगळंच जर तुम्ही अरे काय आमच्या बीएसटीच्या बसेस नाही आहेत का? आमचे मराठी ड्रायव्हर काही कमी आहेत का? त्यांना मुंबईतले रस्ते माहीत नाहीत का? हे काय चालवलंय काय आमच्या? म्हणजे खरं तर हे सगळं आयोजन करण्यासाठी मुंबई क्रिकेट असोसिएशनला सांगायला होतं. BCCIने MCA ला विश्वासातच घेतलेलं नाही. MCA ला पास दिला हजार. माझ्या खिशात पासेस असतील किंवा माझ्या माणसाकडे पासेस असतील, 20-20 पासेस दिलेत आम्हाला वाटा, मी तर वाटणार आहे. पण MCAचा रोलच नाही.
जेव्हा पाकिस्तानमधला हरवून आपण आलो होतो तेव्हा everything was organised by BCCI and MCA together.
रुपये लुटणाऱ्या
Responsibilities were given to us by Mr. Pawar, calling from the land where we had won, की हे तुम्हाला करायचं आहे, and we did it successfully.
या संचालक गेले. तर या
Hardly anybody in Mumbai knows the route. Now they are struggling, sending tweets. Police are also involved in it.
आई-वडिलांच्या दवाखान्यात
की मिरवणुकीतनं जाणार आहे, मिरवणुकीतनं जाणार आहे, मिरवणुकीतनं जाणार आहे.
शेतीसाठी, व्यापार
क्वाईट शॉकिंग. त्याच्याला पण gujrat पोलीस नाही आणले म्हणजे हिशोब मिळवलं. म्हणजे gujratचा सीपी, gujratचा डीसीपी, gujratचा हा, gujratचा तो.
राज्यभरात
महाराष्ट्राची ओळखच पुसण्याचं काम सुरू झालंय.
फसवणूक केली.
उद्या फॉरेनचे टीव्ही चॅनल जेव्हा दाखवतील तेव्हा बस काय दाखवणार? डीजे.
लोकांना परत मिळत नाही.
ही काय बरोडामध्ये मिरवणूक आहे की अहमदाबादमध्ये मिरवणूक आहे? ही मुंबईत आहे ना, माझ्या मराठी माणसाच्या मुंबईमध्ये त्याला MHच दिसलं पाहिजे. MH 01.
आम्ही आज लक्षवेधी
या सगळ्याचं फार वाईट वाटतं बाबा. मराठी माणसाची ओळख पुसू नका हो. मराठी माणसाचे क्रिकेट ही पंढरी आहे. या मुंबईतनं सर्वात जास्त क्रिकेटपटू गेलेत.
आणि या लोकांना
आता स्वतःचा जो कॅप्टन आहे तो पहिले डोंबिवलीत राहायचा, आता बोरिवलीत राहतो आणि आता कुठेतरी त्यांनी कोट्यावधी रुपयाचा फ्लॅट घेतलाय.
त्याच्यावर
पण अतिशय गरीब कुटुंबात जन्मलेला रोहित शर्मा, 17 वर्षानंतर आपण जिंकतोय, याचा मुंबईकर म्हणून मला अभिमान आहे. पण ती बस बघितल्यानंतर मात्र मला डोळे झाकावेसे वाटते.
अध्यक्षतेखाली प्रत्येक जिल्ह्यामध्ये
आता माहित नाही बस मिळत नाही की MH हे नावच आता खुपायला लागलंय.
यांच्या मार्फत चौकशी करून सर्व 6 लाख ठेवीदारांचे पैसे देण्यासाठी.
महाराष्ट्र म्हटलं की खुपतंय आणि आम्हाला दुखतंय.